अजर अमर राहील. ज्या व्यक्तीमुळं, केवळ ज्या व्यक्तीमुळं शाळेच्या प्रगतीची सुरुवात झाली, असं व्यक्तिमत्व कोण असेल रे पोरांनो? कोणाचं स्वागत? बरोबर. खरं म्हणजे ते लोकांचा डावा हात असतो, उजवा हात असतो, मात्र या शाळेचा डावा उजवा हात असणारे लोकांच्या डोक्याला डोळे असतात, परंतु ज्यांनी माझ्या पाठीचे डोळे म्हणून काम केलं असे माझे लाडके, तुमच्या सगळ्यांचे लाडके, आपल्या गावाचे लाडके, या विद्यार्थ्यांचे लाडके, माझे सहकारी, माझे मित्र, माझा लहान भाऊ लाडक्या नामकोडा सर. सर, मी तुम्हाला विनंती करतोय का कृपया तुम्ही स्टेजवरती यायचंय. जोरदार जोरदार टाळ्या सरांसाठी. आणि काकड मॅडमला विनंती करतो का मॅडम तुम्ही मंचावरती यावं आणि सरांचं स्वागत करावं. तुम्हाला सर जेवढे आवडतात तेवढ्या मोठ्यानं टाळ्या वाजवा. नामकोडा सरांमुळे 50चा पाडा हा शाळेला ओळख झाली. आपलं गाव, आपली शाळा ह्या माणसाला कधीही विसरू शकत नाही, असं हे व्यक्तिमत्व म्हणजे माझे मित्र श्री लाडक्या नामकोडा सर. पुढचंही स्वागत तुम्हाला तेवढ्याच उल्हासात, जोशात, गरमीनं होणार आहे. मला नक्की माहित आहे की पोरांमधून या स्वागतासाठी सुद्धा खूप मोठ्यानं टाळ्या येणार आहेत. टाळ्या अशा का माझं ध्येय, शाळेचं ध्येय, आमच्या स्टाफचं ध्येय असं असतं का प्रत्येक वर्षाला शाळेनं काहीतरी वेगळं करायचं असतं. आणि आपण सगळ्यात अगोदर निवडले ते क्रीडा क्षेत्र. क्रीडा क्षेत्रामधून शाळेचं नाव होतं, फार वेगानं नाव पसरतं. आणि सगळं करत असताना मागील 2 वर्षामध्ये किलबिल, मागील 2 वर्षामध्ये जामशेत सावरपाडा शाळेनं पालघर जिल्ह्यातल्या सगळ्यात जास्त जिंकले असतील, मी दावा नाही करत पण विश्वास व्यक्त करतोय. त्या 2 वर्षामध्ये किमान 60 ट्रॉफीज आपल्या शाळेमध्ये आलेत. याचा अर्थ तुम्ही 60 फायनल खेळलात. अहो, आयुष्यात एक फायनल खेळणं हे स्वप्न असतं. 2 वर्षात ज्या शाळेनं 60 फायनल खेळले, 60, हे सगळं करण्यामागे ज्या व्यक्तीचाच हात आहे, ज्या व्यक्तीची खूप बॅकग्राऊंड मध्ये मेहनत आहे, हर रोज मेहनत आहे, असाच माझा मित्र मदन सावर. मदन, जोरदार टाळ्या आमच्या कोच साठी यार. असा कोच असेल तर काही करणं शक्य आहे. मदन, या सगळ्या 60च्या 60 ट्रॉफ्या मित्रा मी तुला बहाल करतोय, ह्या केवळ तुझ्यामुळे आहे.